माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी दिलेल्या खुल्या आव्हानावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी टीका केली आहे. तर मुंबईमध्ये रेडे मोकाट सुटले आहेत, त्याचा बंदोबस्त कसा करायचा त्यावर काहीतरी संशोधन करा असा टोला त्यांनी कराडच्या कृषी प्रदर्शनात लगावला.
माझं तर आव्हान आहे, नार्वेकरांनी मिंध्यांनी माझ्याबरोबर जनतेत जाऊन उभं राहावं. पोलीस प्रोटेक्शन नाही, मी एक सुद्धा पोलीस घेणार नाही सोबत. तसंच मिंध्यांनी यावं, नार्वेकरांनी यावं आणि तिथे नार्वेकरांनी सांगावं शिवसेना कोणाची, आणि मग जनतेने ठरवावं कोणाला पुरावा गाढवा का कोणाला तुडवावा. माझी तयारी आहे, माझ्यात हिंमत आहे.
आमच्या मुंबईमध्ये काही रेडे मोकाट सुटले आहे, त्यांचाही काही बंदोबस्त करण्याची तुमच्याकडे योजना असेल आणि ते इतके टी व्हीवर बोलतात तर त्यांची काही तुमच्याकडे योजना असेल किंवा त्याचं कुठलं तंत्रज्ञान जर इथे आलं असेल तर त्याचाही उपयोग कसा करता येईल हा आम्हाला तुम्ही या ठिकाणी शिकवा.